Hello and welcome back to our YouTube channel. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीसोबतच आज अजून एक गोष्ट असणार आहे जी तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. ती म्हणजे आज आईंची किटी पार्टी आहे. त्यांचे ग्रुप आहे, सो त्याच्यामुळे त्यांच्या असं ते लोक सगळे मिळतात, म्हणजे त्याच्याच निमित्ताने भेट होते आणि सगळ्यांसोबत मस्ती करायला, मजा करायला, गप्पा मारायला मिळतात. सो तो एक टाईम असतो ज्या स्वतःसाठी त्या काढत असतात आणि प्रत्येक स्त्रीने जी हाऊसवाईफ आहे किंवा वर्किंगसुद्धा आहे, त्यातून तो एक क्षण, तो एक दिवस आपल्यासाठी स्वतःसाठी काढला पाहिजे. त्याची तयारी तर जोरदार सुरू आहे. या व्हिडिओनंतर तुम्हाला दाखवेल आम्ही काय काय तयारी केली आहे ते. आणि खूप साऱ्या आईंच्या friends येणार आहेत आणि सगळ्यांनाच आपण भेटूयात. अँड येस, सकाळपासून आमची खूप घाई गडबड चालू आहे. एक तर आज माझं वर्किंग आहे, सूरज ऑफिसला गेला आहे आणि अजून थोडीफार कामं बाकी आहे, ती पटापट आवरली आहे. प्लस नागपंचमी आहे, तर नागपंचमीची पूजासुद्धा केलेली आहे. सो आईंच्या किटीसाठीच्या गेमसाठी गिफ्ट्स पॅक करून झालेले आहेत आणि इथे थोडीफार तयारीसुद्धा झाली आहे आणि अजून मला आता थोडंफार सामान आणायचं आहे. सो आम्ही जाणार आहे आता बाहेर. So this is my outfit for today and yes, ह्याच्यासोबत सोबतच माझं कामसुद्धा चालू आहे. इथे ठेवले कारण काय मला अजून डेकोरेशनसुद्धा करायचं आहे. सो खूप गडबड आहे आज. कामं आवरून जेवढी होती तेवढी आता मी आले डीमार्टला, कारण काय मला अजून 2-4 गोष्टी घ्यायच्या आहेत. सो पटापट आता जाणार आहे, शॉपिंग करणार आहे आणि परत घरी जाणार आहे, कारण काय लवकरच गेस्ट येणार आहेत घरी. सो किटी पार्टीसाठी आई खूप छान तयार झाल्या आहेत आणि आउटफिट बघून तुम्हाला थोडासा अंदाज आलेला असेल की आजची theme काय असणार आहे ती. काय आहे आई आजची theme?
मी आज झाली बंगाली. तर आता 15 ऑगस्ट येतोय, त्यामुळे मी ती theme ठेवली आहे. आता बघूया माझ्या सगळ्या मैत्रिणी कशा तयार होत आहेत. प्रत्येकाला वेगळे वेगळे सांगितले. बघूया आता कुठल्या कुठल्या लुकमध्ये सगळ्या मैत्रिणी येतात. तर मी झाली बेंगॉली.
वाईज जसं तुम्ही बघितलं, आई बेंगॉली झालेल्या आहेत आणि प्रत्येक स्टेट वाईज त्या लोकांनी प्रत्येकाला theme दिलेली होती आणि त्यानुसार सगळे तयार होऊन सुद्धा येत आहेत. मी तुम्हाला आता याचा नेक्स्ट व्हिडिओ दाखवेल, त्यामध्ये थोडे थोडे जण येत आहेत. सो आमची खूप घाई गडबड झाली, बट तरीसुद्धा आम्ही मॅनेज केलं आहे टाईमात सगळ्या गोष्टी करायच्या आणि सगळे लोक येतात आणि एक एक जे येत आहेत ते प्रत्येक स्टेट रिप्रेझेंट करताय. सो 15 ऑगस्टच्या निमित्ताने पूर्ण स्टेट वाईज सगळे लोक ड्रेसअप होऊन आले आहेत. सो खूप छान वाटतंय.
एकदम छान आहे, एकदम छान, एकदम भारी.
जरा नवरा त्यांच्या बाबांना लावलं वाटतं.
पण माझा नवराच नाही घरी.
हे बघ, आम्ही पण मी त्यांना सांगितलं पिन लावून द्या म्हणून.
अच्छा, ही पण गुजराती ना, दोन दोन गुजराती.
नाही, प्रत्येकाला दोन दोन सांगितलं.
दोन पाटे वेगळे वेगळे.
तुझं पण दोन होतं, पण कोणाकडे
का असं का बोलताय युट्यूबची सासूबाई?
युट्यूबची तू आणि तुझी सासू म्हणजे युट्यूबची सासू.
पण तरी चांगलं आहे ना साडी वगैरे सिम्पल.
सगळ्या छान तयार होऊन आल्या का माझ्या मैत्रिणी, खूप छान दिसताय सगळ्या.
बरं झालं
सगळे वेगवेगळे दिसताय, मस्त वाटतंय.
सरप्राईज.
मस्त दिसताय.
मिझोरम आहे ना, मिझोरम आहे ना. बरं का कल्पना?
नाही, ऑफिस चालू आहे, लॅपटॉप चालू आहे आतमध्ये.
नमस्कार, मी महाराष्ट्रीयन, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी महाराष्ट्रीयन.
नमस्ते, मी कर्नाटक लुक केला आहे.
मी साऊथ इंडियन लुक केला आहे. वडक्कम. मी गुजराती लुक केला आहे. केम छो?
मजा मा.
मजा.
मी गुजराती लुक केलाय. केम छे? सारू छे.
मी पंजाबी केला. नमस्ते.
पंजाबन बल्ले बल्ले.
मस्त.
मैं हूँ कश्मीर की कली. हाय, मी गोवा लुक केलंय. मक्का मक्का तुका तुका.
हाय गोवा व्हेरी सॉरो.
मला काही बोलतात.
गोवा मक्का नको मक्का नको.
मी गोवा लुक केला आहे. देती है दिल दे बदले में दिल के, घे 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 साहेबा, प्यार में सौदा नहीं.
छान, मस्त.
मी मिझोरम हूँ. अतिथी देवो भव.
हळू या.
हॅलो, मी मुंबईची कॉलेज स्टुडंट. नमस्ते.
लुक केलाय. डोला रे डोला रे डोला डोला. अरे मी राहिली ना. हा गेम असा आहे.
ऐका ऐका.
हा चिमटा मी सगळे रबर तिथे टाकेल आणि त्या चिमट्यामध्ये एका वेळेस जेवढे रबर येतील तो नाही नाही, ते काउंट करायचे आणि ज्याच्याकडे 15 असतील 15 ऑगस्टचे तो विनर. 15 रबर पाहिजे. 15च्या वेळ आता हा तिकडे घे, तिकडे घे, तिकडे. हा, टाक. गुड.
8 9.
जवळ गेलं तर नाही. आणि इथल्या लोकांनी जरा हा इथल्या ना तर त्यांना कन्व्हिनियंट होईल जो खेळतो त्याला.
हा, ज्याचा नंबर जायचा नाही उठून जायचं.
हा, एकदाच फक्त.
खूप आलेत, खूप आलेत.
गेला गेला चान्स गेला.
चान्स गेला.
बंधूचे आले 15.
नाही, 20 येतील ती. कोण येतं?
मी सांगते 15 आहे.
हा.
आता दुसऱ्या गेम मध्ये वंदना बाविस्कर.
वंदना.
तर वंदना बाविस्कर ही पंजाबी लुक मध्ये आली आहे.
अरे वा.
मी जी चिठ्ठी दिली आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या एवढ्या आता एवढ्या मैत्रिणी आहे, यांच्यापैकीच एका मैत्रिणीचं नाव लिहायचं. तुम्हाला जी आवडते, जी नाही आवडत तिचंही लिहू शकता, पण एवढ्या जेवढ्या आल्या त्यापैकी एकाच मैत्रिणीचं नाव लिहायचं, एकच नाव लिहायचंय, पण शेजारच्याला दाखवू नका.
एकच नाव लिहायचं.
मला सांगा
बापरे, आता अवघडच मध्ये
पण एकाचं नाव
तुमचं नाही ना?
तुम्ही आता जे
तुम्हाला जे आवडतं ते नाव लिहा.
अरे नाही, दोघांचं नाव सेम आहे.
आवडतंय तर माझं लिहू शकता,
नाही, तसं नाही, म्हणजे
हा, मग सरनेम सोबत लिहा ना.
माझं सोडून लिहा.
हा, बाकीचा सोडला. आता दोन कल्पना, कल्पना पुढे, कल्पना ब्राह्मण का असं
हा, असं लिहायचं.
तो प्रश्न मोठा आहे आता सगळ्यात आवडीची आहे.
पण
जरा आगे केलं.
तो असं होईल ना.
हातातच ठेवा आपल्या, हातातच ठेवा आपल्या आपली चिठ्ठी.
वाचा आता एक एक नाव.
ते हो त्यांची.
मीना, तू वाच काय लिहिलं तू.
असं हे
वाच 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 वाच.
जयश्री लाड.
तिच्या याच्यावर एक काउंटर, तिच्या नावावरती पुढे एक काउंटर, एक टाक.
अच्छा, ज्याचा
ज्याचे जास्त येतील तो विनर.
तू वाच. जयश्री लाडच्या पुढे काउंट कर. हा, राजेश्रीच्या पुढे काउंट कर.
राजश्री.
तू?
रंजना धामणे.
रंजना दामलेला एक काउंट.
फक्त भांडू नका याच्यानंतर.
अरे, क्षणिक गेम आहे असं थोडं.
वर्षा.
कल्पना कुडे.
कल्पना पुढे.
थांबा एक मिनिट, मला कल्पना पुढे
सापडत नाही. म्हणजे बघ जयश्री तुझ्यावर किती प्रेम करता सगळ्या जणी.
दोन जयश्री ना, तीन आले ना.
माझं ये.
हा, जयश्री लाडच्या इथं चार छान होता.
चष्मा चांगला दिसतो. चांगला चष्मा छान दिसतो. अगं, चष्मा चांगला दिसतो.
जयश्री लाड विनर झाली आहे आणि ती साऊथ इंडियन म्हणून आली. हे एन्जॉय करणं महत्वाचं आहे. एक दिवस आपल्यासाठी, महिन्यातून एक दिवस आपल्यासाठी.
सगळे नवीन आहेत.
आता बघा बघा, तुम्ही सगळे विसरले ना, नवरा, मुलगा, मुलगी सगळं घरी. असंच एन्जॉय करतात ना, असंच एन्जॉय करा दर महिन्याला.
हेच महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे.
हा. ए नणंद भाऊजाई, एन्जॉय केलं की नाही? आठवण येते घरी? अरे आता गिफ्ट नाही मिळाले. तुम्ही लकी नाही, आम्ही काय करणार?
जयश्री गोवावाले एक्झॅक्ट करून आले. 1 2 3 आमची मेजॉरिटी आम्हाला गिफ्ट.
हा, 5 जणी आल्या. 1 2 3 4 5, पाच आपण गिफ्ट देऊन टाकू.
अगं खरं
आता एकाने एकच पत्ता ओढायचा आहे, पण ते दुसऱ्यांना दाखवायचं नाही, आपल्या जवळ ठेवायचं.
एकच पान. हा.
मी जेव्हा विचारेल तेव्हा दाखवायचं.
हो ना, मग एकच बघते ना मी दोन.
तेव्हा दोन घेतले, दोन वाटतं वाटतं आता पण दोन घ्या.
हे हा लकी गेम आहे, याला मला नाव ठेवायचं नाही, मला बोलायचं नाही कोणी. ए विना, हा पण लकी गेम आहे, हे तुमच्या नशिबावर आहे.
मला ठेवलास ना पत्ता याच्याकडे.
दोन झाले आपल्याकडे राणी.
कोणाकडे आली राणी?
आजच्या दोन राणी झाल्या. गोवा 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 गोवा.
चला या उभ्या राहा. आजच्या गेमची ही विनर झाली ही गोव्याची राणी आपली.
गोवा वाली.
चल ये. हे गोवा आलं बघ, गोवा. हा, ही मिझोरामची बनवून आलेली आहे, खूप छान दिसते आणि तिला ती आज राणी झाली या गेमची.
Thank you.
आता एक छान गेम देते.
एक मिनिट, ठीक आहे, कल्पनाची सुरुवात झाली ना.
कोण करते?
किती झाले?
इजी आली असते तुम्हाला.
आपल्याला मोजायला जड झालं.
पहिल्या याच्यात ग, फक्त पहिल्या.
जो डाळीचा गेम खेळलो त्याच्यामध्ये वीणा विनर झाली आणि ती गोव्याचं लुक बनवून आली होती बघा.
पूर्ण एकदम खालून पासून वरती पर्यंत.
झालं बेटा तुझ्या आपण? मला बेटा हिला बोलायची सवय, सगळ्यांना बेटा म्हणते मी. सगळ्यांना बेटा येते माझ्या तोंडात. आता खुश झाली माझी.
नागपंचमीची कहाणी करून आली, नंतर जरा जिवंतिकेची कहाणी करून आली, स्वामी चरित्र सारामृत करून आली आणि नाही, तुम्ही बरोबर दाखला
सगळ्यांना विचारू. हा, अरे तू का उभी राहिली?
प्राची.
हा.
हे साऊथ इंडियन बघा, इथे लावते हिला.
आज शुक्रवार पण आहे ना, शुक्रवार आहे आज.
आज ती
नाही तर खरंच पण आज ज्योती आणि खरंच छान झाला. पहिला शुक्रवार.
घुमले पहा जरा सामोरी, पहा जरा सामोरी, तुझीच गिरिजा तुला शंकरा कशी ओळखीना, तरुणची दाटी हीच तरुणची दाटी.
सगळ्या मैत्रिणी खूप छान तयार होऊन आल्या, पण एवढ्या सगळ्या मैत्रिणी आम्ही गिफ्ट देऊ शकत नाही. पण एक मैत्रीण आपल्याला विनर करायची आहे, तर माझ्या मताने किंवा तुमच्या सर्वांच्या मताने सांगा, पण माझ्या मताने मी वंदना बावीसला विनर करते.
उखाणा घे.
काय छान सगळे.
मॅचिंग. कुठे गेली प्राची?
काय
वाव, मस्त.
बल्ले बल्ले करून दाखव.
बल्ले बल्ले कर कर नाचा थोडस असं असं.
आणि सगळ्यांना आनंद झाला ना, व्यवस्थित व्यवस्थित निवडलं ना?
खरंच खरंच खूप छान, मस्त एकदम छान.
हो.
आणि सगळं मॅचिंग झालं बघ एकदम.
सगळ्यांना दाखव सगळ्यांना आता.
सगळं एकदम सगळं मॅचिंग झालं बघ.
बघूया काय.
छान झालं आणि छान दिसताय त्या.
आम्ही भांडू ना
हो, खरंच.
तिला आवड पण आहे.
Thank you Jayashree ताई.
चला, मी सगळ्यांना तुम्हाला तुमचे आभार मानते. तुम्ही सगळ्याजणी आल्या एवढ्या छान तयार होऊन वेळात वेळ काढून. आपल्याकडे बऱ्याच मैत्रिणी जॉब आहे, राजश्री जॉब करते, केतकी करते, आपली माधुरी
हो ना. करते.
काम करणं सगळ्यात जास्त काम.
बाय.
खारघरवाल्यांनी काही करायची नाहीये.
ए थांब ना का, माझं गिफ्ट बघूया.
ए काका.
बस उभी राहा.
हे सगळे व्हिडिओ त्या
7:30. छान आहे, छान आहे, खूपच छान आहे.
हँगिंग आहे ना,
खूपच छान.
ज्याला जे गिफ्ट मिळालं सगळ्यांनी फोटो टाका.
चला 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 चला, तुम्ही आला सगळे, मला खूप बरं वाटलं.
अगं जयश्री.
बाय. या परत. फायनली सगळेजण गेले आणि तुम्ही घरातला पसारा बघा,
किचन मध्ये दाखव.
पूर्ण भरलंय किचन.
आणि आम्ही जमलोय आता, बसलो इकडे. छान वाटलं. माझ्या मैत्रिणींना मी जी theme सांगितली, सगळेजण तसं छान खूप तयार होऊन आल्या, मस्त वाटत होतं आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. त्यामुळे त्यांना बघून मला खूप आनंद होत होता आणि सगळ्यांना गेम वगैरे खूप आवडले, सगळ्यांनी खूप कौतुक केलं आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांना pani puri खूप आवडली.
खूप आवडली. त्याचा व्हिडिओ नाही काढता आला, लोकांनी किती आनंदाने आणि उत्साहाने खाल्ली त्याचा, कारण का आम्ही खूपच जास्त बिझी होतो त्या बनवून देणार.
हां हां, त्याचा <laughs>
कारण का इमॅजिन करा ना, 16-17 बायका एका ठिकाणी, शांतता असू शकत नाही.
त्याच्यामुळे ते आणि त्यांनी पण खूप हेल्प केली. त्यांनी पण छान आपलं स्वतःचं करून घेतलं. इतकं छान वाटलं, त्यांनी स्वतः पण केलं आणि माझ्या प्राचीने आज खूप मला हेल्प केली, खूप म्हणजे खूप. तिचं कौतुक करेल तेवढं कमी आज. म्हणजे ॲक्च्युली मी सकाळी खूप म्हणजे रांगोळी वगैरे काढून दमली होती, पण नंतरचं काम सगळं माझ्या प्राचीने पूर्ण केलं आणि शेवटपर्यंत बायकांना साथ दिली आणि बायकांनी तर तिचं एवढं भरभरून कौतुक केलं तर मला ते म्हणजे भिशी एका ठिकाणी होती माझी, पण माझ्या सुनेचं कौतुक झालं, त्याचा आनंद मला आणखी जास्त आहे. आणि अशीच माझ्या प्राचीची प्रगती हो, बस मला तेच पाहिजे, बाकी काय. कारण प्रत्येकाच्या तोंडात माझी प्राची म्हणजे तू खूप नशिबान आहे गं, तुला प्राची मिळाली. मग त्या प्राचीला म्हणतात तुला तुझी सासू मिळाली, तुम्ही दोघंही एकसे बडकर एक. हे असं ऐकून मैत्रीच्या तोंडून असं ऐकलं की खूप छान वाटतं. म्हणजे आनंद अश्रू किंवा हृदय भरून येतं असं म्हटलं तरी चालेल. आणि मला प्रत्येक वेळेस माझ्या प्राचीचं कोणी कौतुक केलं की माझं मन भरून येतं असं.
आणि आई पण सगळ्यांसमोर कधीच कौतुक करायला थोडं पण कमी जास्त करत नाही त्यांचं.
नाही आहे, तो कौतुक करण्यासारखी आहे म्हणून मी करते आणि सांभाळून घेते ना. आता एवढं सगळं इतक्या बायका आल्या, तेवढं सगळ्यांना ॲडजस्ट करणं म्हणजे मेन म्हणजे माझी भिशी, पण तरी तू एवढं सगळ्यांचं स्वागत करते, सगळ्यांशी छान बोलते, हे महत्त्वाचं. नाही तर काय होतं, सासू आहे कौतुकाची, तिला काही काम नाही म्हणून ती करत बसे असं म्हटलं असं तर मला पण त्याचा मूड नसता आला. पण तू स्वतः येऊन एन्जॉय करते, त्याच्यामध्ये म्हणजे तुझं एन्जॉयमेंट नसते पण तुझी हेल्प करते ना, ती फार महत्त्वाची आहे.
आता घरात आहे म्हटल्यावर केलंच पाहिजे ना थोडंफार तरी.
नाही, बऱ्याच ठिकाणी असतं अगं सासू म्हणजे ते सासूचं काय कौतुक आहे, हिला तर फिरायलाच पाहिजे, हिचं इथंच कौतुक करते, हिचंच किटी करते, मग मी त्या ऑफिसचं काम करून पण हे केलं पाहिजे का?
जे
पण माझ्या अपेक्षा नाही, पण माझी सून आहे ना स्वतःहून येऊन पुढे करते ना, त्याचाच मला आनंद आहे. तिला ती करू लागते, मला सांगायची गरज पडत नाही. मग तो खूप मोठा आनंद आहे माझ्यासाठी. आणि मला
मला याच्यातच आनंद आहे की तुम्ही तुमच्यासाठी एक दिवस तरी काढता, नाहीतर रोज सगळ्यांसाठीच करत असता, सूरजसाठी, पप्पांसाठी, माझ्यासाठी आता, आणि सारखं चालूच असतं काय ना काय काय ना काय.
हां. <laughs>
पण एक दिवस तरी तुम्हाला मिळाला पाहिजे तुमच्या मनाने मनासारखा मस्त एन्जॉय करायला, सगळ्या गोष्टी करायला. आणि प्रत्येकाने, मला तर असं वाटतं प्रत्येकानेच हा दिवस स्वतःसाठी एक दिवस तरी महिन्यातला ठेवला पाहिजे.
हां, ठेवल्या पाहिजे.
म्हणजे जर तुम्हाला बाहेर जायला जमत नसेल तर ऍटलिस्ट घरात राहून मैत्रिणींना भेटणं, आणि एवढ्या मैत्रिणी असायला पण भाग्य लागतं बाबा. माझ्याकडे पण नाही, माझ्याकडे तर आहेतच नाही मैत्रिणी.
<laughs>
मला कधी कधी असं वाटतं, सूरज म्हणतो की किटी ग्रुप तू सुद्धा चालू कर म्हणून kharghar.
<laughs>
मी म्हटलं कोणासोबत चालू करू, माझ्याकडे kharghar कोणी आहेच नाहीये किटी ग्रुप चालू करायला.
हां. माझ्याकडे खूप म्हणजे खूप friends आहेत, खूप म्हणजे माझ्या ठाण्यात आहेत, मग मुंबईत आहेत, सगळीकडे माझे फ्रेंड, वाशी, तिकडे तिकडे खूप ठिकाणी, चेंबूर. मला माणसं खूप लागतात, असं आवडतं सगळ्यांशी बोलायला, म्हणजे सगळे एन्जॉय करतात ना, त्यात मला खूप आनंद असतो.
<laughs>
आणि आज सगळ्या एवढ्या छान दिसत होत्या, सगळ्या छान तयार होऊन आल्या त्या.
सगळ्या खूप छान तयार होऊन आल्या, खूप म्हणजे खूपच सुंदर.
हां हां
म्हणजे एकेकाला बघून असं वाटलंच नाही की, म्हणजे पहिल्यांदा असं वाटलेलं की एवढं काही करणार नाही, येतील अशाच म्हणून, काही काही करतील काही काही नाही करणार, बट सगळ्यांनी उत्साहाने सगळं केलं आणि सेम theme, सगळं मेकअप वगैरे एक्झॅक्ट सगळं करून आलेले सगळे.
हां हां. आणि सगळ्यांना माहिती आहे, जयश्रीकडे गेलं की बघ तिला तसंच आवडतं, तर तसं त्यांनी सगळं ट्राय केला साड्या, पण खूप छान झाला, खूप सगळ्या छान तयार होऊन आल्या, तर खूप बरं वाटलं.
<laughs> मस्त छान गेला, थोडासा गडबडीमध्ये गेला पण ठीक आहे. कधी कधी एका दोन दिवस, आता कधी कधी काय, आता ह्याच्या पुढचे ऑलमोस्ट दिवाळीपर्यंत सगळे दिवस असेच जाणार आहेत मला वाटतं, कारण काय सण सुरू झाली आहेत, लाईनीत येतात सगळे एका मागोमाग एका मागोमाग काय ना काहीतरी चालूच असतं.
हां. <laughs> जाणार हो. लाईनीत हो.
बट ह्याची पण वेगळी मजा आहे. रोजचं आयुष्य किती जगणार आहे, रोज ऑफिस घर ऑफिस घर किती करणार आहे, काहीतरी वेगळं पण पाहिजे आयुष्यामध्ये.
हो ना, ते तर आहेच. आणि मी आज बेंगॉली theme म्हणजे ठेवले होते माझ्या स्वतःसाठी, तर माझा लुक तुम्हाला कसा वाटला ते पण मला सांगा, म्हणजे मला ऐकायला बरं वाटेल.
हा, मला नक्की कमेंट्स मध्ये सांगा आमच्या आई कशा दिसतायत आज बेंगॉलीमध्ये.
<laughs>
<laughs>
मैत्रिणीने खूप एन्जॉय केला, म्हणजे त्यांना बघून ना मला खूप आनंद होतो, एवढ्या खुश होते ना आज त्या चार, म्हणजे आमचं ॲक्च्युली 4 ते 6 असतं, पण आज 8 वाजले तरी पण त्यांनी घरची आठवण नाही केली, एवढ्या छान एन्जॉय करत होते ना, आणि त्यांना बघून मला खूप बरं वाटलं.
हा
आणि माझी एक मैत्रीण खास खोपोलीहून आली होती.
हा, आज त्या खोपोलीवर आणि त्या मेन म्हणजे आपले सगळे व्लॉग्स बघतात, त्यांना एकूण एक गोष्ट माहिती आहे आपल्याबद्दल.
हां. <laughs> आणि तिला एवढी आवडते ना प्राची, बापरे विचारूच नको. आणि तिला इतका आनंद होतो ना प्राचीला बघून, खूप आनंद होतो. इतका आता तिने खूप वेळा बोलवले आपल्याला, तिच्याकडे जायचं एकदा.
नेक्स्ट टाइम गेलो की जाऊ.
हां, तर ती खोपोलीहून माझ्यासाठी खास सगळं नागपंचमीचा स्वयंपाक पाणी सगळं करून आज इथे आमच्याकडे का म्हणजे भाजी चिरत वगैरे नाही, तर खीर आणि पानोळी जसं जसं तुम्ही माझा नैवेद्य बघितलाच असेल, तर मग तसं ते पण सगळं घरचं करून आणि 2 वाजता तिथून निघाली, 4 वाजता बरोबर इथे हजर झाली. म्हणजे खरंच तिला मानावं लागेल असं आहे. म्हणजे सगळ्या मैत्रिणी खूप छान आहे, हौशी आहेत सगळ्या आणि आल्या सगळ्या.
आणि स्त्रियांनी ठरवलं की ते सगळ्या गोष्टी करतात.
हां, काहीही करू शकतात.
<laughs>
<laughs> ते आहे.
आणि नटणं असेल तर मग अजून एक्साइटमेंटने करतात.
हां.
<laughs> सो त्यामुळे खूप छान झालं. ओव्हरऑल दिवस खूप छान गेला. आणि तुम्ही पण अशा किटी पार्टीज करतात का? आणि किटी पार्टी तर मी तर म्हणेल एक निमित्त, सगळ्यांना भेटणं महत्वाचं आहे.
भेटली.
म्हणजे असं नाही की एकच किटी आहे, ही kharghar ची किटी आहे आणि अजून वाशीची पण आहे. लास्ट टाइम आपण एकदा वाशीच्या किटीचा पण ब्लॉग बनवलेला.
वाशीची केली होती.
येस, आम्ही वाशीच्या किटीवाल्यांचा पण ब्लॉग बनवलेला. सो सगळे असेच उत्साही आहेत एकूण एक.
<laughs> त्या वाशीवाल्या पण खूप छान आहेत, त्या पण एकदम उत्साही. आपण त्यांना पण जे सांगितलं ते करून येतात.
आता आम्ही सगळ्यांनी खाल्लंय, पण आम्ही काहीच खाल्लेलं नाहीये. आणि सूरज आणि पप्पा सुद्धा येतात.
<laughs>
सूरज ऑफिसला गेलेला, पप्पा बाहेर गेलेले, सो ते सुद्धा येतील आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही पण सगळे मिळून खाऊ. त्यासाठी आम्हाला आता पहिले चेंज करायचंय, कारण की आम्ही दमलो आता खूप. घरच्या कपड्यांमध्ये नाईट ड्रेस घालायचा आहे. सो त्यामुळे आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.
And keep smiling.